Anniversary.
काढतो कसं नेमका हो, काढतो कसं बघ.
ए.
वाढदिवसाच्या आधी शुभेच्छा असं बोलायचं.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर आज आहे काय?
anniversary.
हा, मम्मी पप्पांची 30th wedding anniversary आहे.
anniversary.
तर celebration करणार आहे. तर बघायलाच तुम्ही सर्व. आता तयारी करायची हळूहळू. मम्मी गेले मठात आणि पप्पा येतीलच थोड्या वेळात, ताई वगैरे सर्व येतील. तर घर भरूनच जाईल. तर बघाल तुम्ही. आणि आता मेनू पण बनवलेला आहे, तो झाला रेडी, तो बघून घेऊ आपण आणि नंतर मग तयारीला ताई वगैरे आल्या तयारी करूया. तर बघू काय बनवलंय. ऋतू दाखवते आपल्याला. दाखव चल, जेवणाची डिश काय आहे. हा, हे बघा इकडे पावभाजी रेडी आहे. पाव पप्पा घेऊन येत आहेत, ते नंतर बघाल तुम्ही जेवताना काय काय मेनू. आणि इकडे ऋतू भाच्यासाठी बनवते गुलाबजामुन. हे बघा गुलाबजामुन कुठे आहे? हा, तर नंतर बघू, आता तयारी करताना दाखवतो, celebration पूर्ण दाखवू. तर ब्लॉग एन्जॉय करा. हे बघा, आता आमचा केक आणि ही अशी फोटो आम्ही लावतोय, बनवून आणली. हे आम्ही घरी बनवलंय. ऋतूनी कलर प्रिंटआउट आणलेली आहे. 30 वर्षाचा सहवास. केक तुम्हाला आधीच दाखव.
काय बोलणार?
हा, हळू बोल. काय 30 वर्ष झालेत ना, आपण फक्त बोलतोय. आणि बघ, एकदम युनिक थोडंसं डेकोरेशन काही केलं नाही. नॉर्मल आपल्या फुगे काही भिंतीला चिपकत नाहीत. डायरेक्ट कट करू आपण.
दोन आहेत ना?
तू लावते. चला, त्यानंतर बघू आपण celebration.
anniversary काल आमची झाली, आज आई बाप्पांची.
लग्नाचा वाढदिवस.
लग्नाचा वाढदिवस आहे. तर आई लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, मी केक घेऊन येतोय.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
युनिक केक आधीच बघितलेला आहे पब्लिकनी, पण यांना माहिती नाही.
हे बघा, इकडे सगळं अरेंजमेंट चालू आहे आणि शिव
सरप्राईज आहे तुला पण सरप्राईज. मानू काय बोलला?
काय आवाज दिला ऐकला नाही.
ए रितेश,
चला तर आपण महाशिवरात्र पण आहे मस्त.
पप्पा या.
फोन फिरवतायत.
पप्पा, ओ पप्पा,
आणि मैदानात तुम्ही बघितलं असेल आम्ही आरती तुला पण आरती भेटली ना मैदानात मस्त जोडपा. छान वाटलं, मस्त वाटलं.
ओ भाऊजी, ह्या रितेशला आवाज द्या हो.
चला तर आपण आता केक कट करूया.
अरे मावशी, मावशीला नाही बोलले ना.
बघा, बोलवा ना मामा. नाही जा.
पाहिजे.
काय नाही भेटणार यार.
देते, थांब ना बाबा, एक मिनिट ना.
केक आणलाय तो आधीच ऐकणार नाही.
अरे निघाल्यापासून चालू आहे त्याचं.
जेवायला, हा जेवायला बसलायस?
केक दे, केक दे.
जेवायला बस.
इकडे एक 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 केक इथे आहे.
काय नाही केक भेटणार.
एक केक हिच्या हातात आहे ऋतूच्या.
<laughs>
ए मी बोलतोय ना.
हे शिवला साईडला गे शिवला.
तो साईडलाच होत नाही.
अरे कोण आहे रे, कोण आहे रे? काय पाहिजे?
काय पाहिजे?
घेताय ना?
हो, ती येते तेव्हा.
काय पाहिजे?
घेऊ दे खाली.
केक.
ए चरण घे रे.
केक पाहिजे.
चरण घे.
कापत नाही गं.
हो का?
हा.
खाऊया आपण एका साईडला
पप्पा पण नाहीत ना, पप्पा पाहिजे होते.
मग पप्पा येतील का? मामा येतील.
ते आणलं की तो.
या.
हा, ए थांबा रे साईडला.
साईड. हो हो,
कारण की ती लोक येणार.
काहीतरी आहे हा, काहीतरी आहे.
कसला केक आहे? वाव,
बघ काय.
अरे काय आहे?
30.
कोणाचे फोटो आहेत?
सांगितलं तिला.
कोणाचे फोटो आहेत? कपल्स.
मामांची काय बॉडी होती हा आधी.
आयुष्यात काय जोक मारले. पप्पा कसं पटवले?
आपण कोण?
हा?
आईला कसं पटवलं?
आता लोक पडत तशी पटवली.
तुम्ही इकडे आणा बाळा, आतमध्ये या.
ये. आता विचारा प्रश्न मला एक ये.
जावा या.
बाबा थांब. अरे बाबा, तुझा सगळं आहे ते. थांब बाबा.
पप्पा इकडे त्याला केक कापू.
असू दे.
आतमध्ये का?
मला पण तो थांब.
रिॲक्शन्स काय?
मावशी येते, निघाले तुला.
द्या की.
कसं वाटलं हे?
कसं वाटलं?
लय भारी, छान, सुंदर.
अगं आपण दोघंच भारी.
काय 30 वर्षाचा सहवास आई बाबा आणि आपला
तीन.
ए भाई थांब ना.
ते काटून घे तुला करायचं. म्हणा फुलं
ये मेरे
आतमध्ये ठेव. कापू नको थांब.
ए
थांब थांब थांब.
बाय.
अरे
तुला उचलून घरी फेका ना आता.
दे जरा.
ए,
जरा रील काढू दे मला.
हा.
Anniversary.
आई बाबा.
आता काढतो कसं नेमका हो, काढतो कसं बघ.
केकच्या बाबतीत माझ्यावर गेलाय तो.
आता?
राहू दे.
अरे राहू दे कसा?
लाजते लाजते बघ, फोटो बघून लाजते.
आता लाजा दिवस आहे.
अहो, ते आता
कापा तो केक तर कापा, केक तर कापा थोडा.
चला चला, हा का कापा, चला.
तो कापा ना आधी, नंतर
हा चला चला.
आता माझ्या पुढे दे.
इकडे हा.
ये चल.
हे पकड बाबा.
केक साठी तू पण पकड.
म्हणत असेल कापा आणि द्या.
हा चला. हॅपी.
तिकडे बघ, मामाकडे बघ.
One, two.
खालीच बघायचं. Happy anniversary to you.
लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. मामा बोल. आता का आवाज बंद झाला तुझा?
काय कापत बसले हो?
अभी वो केक पे नजर है.
हा.
कौन सा मिलेगा?
ए ए ए ए, हा नको त्याला, हा नको त्याला.
हे बघ कोणाची एंट्री इथं बघ.
पाठून कुठे आहे? इकडं पुढून भरवायचा.
30 वर्ष, 30 वर्षाचा सहवास.
30 वर्षाची सहल.
हा, जेवून आलेले माणसं हे बघा. हा.
डेझर्ट साठी आले.
डेझर्ट साठी आलाय. हा थांबा थांबा. झालंय आणि मेनू मगाशी दाखवल्याप्रमाणे पावभाजी, पाव, कांदा, लिंबू, मस्तपैकी खाऊ. भाऊ कशी बनवले पावभाजी.
मस्त आलं. कसा वाटला केक?
मस्त.
तुम्हाला?
फर्स्ट क्लास एकदम.
लय जुना, लय जुना फोटो, लय जुना फोटो.
एक नंबर.
<laughs> चला खाऊ.
आमचं जुनं असली प्रेम आहे. ओरिजिनल.
ओरिजिनल. मित्रमंडळी आलेली आहेत.
होतो का? होतो का?
येतोय ना आता? बस.
हा येतो. इकडे इकडे, वर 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 बघा वर.
हात लावा एकमेकाचा.
हॅलो.
हॅपी anniversary. वाढदिवसाच्या आधी शुभेच्छा. कसं बोलायचं? हॅपी म्हणतो.
25 25 पास झाले ना?
30.
30 झाला.
हा, 30 पूर्ण झाला.
धन्यवाद.
30 वर्ष लग्न झाले.
आला फोटो आला बरोबर.
तर झालं celebration, साधूच होतं. तर ते समाजाची माणसं आलेली, समाजामधली, ते हळदी कुंकू वगैरे करतात, ते आलेले सर्व. त्यांनी बुके वगैरे दिला, तुम्ही बघितलं असेल, छान असा बुके. तर कसं वाटलं celebration आणि केक कसा वाटला, युनिक वगैरे जरासं तुझी आयडिया, आणि कसं वाटलं ते सांगा कमेंटमध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण आता नवीन ब्लॉगमध्ये.